नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उपवास स्पेशल अशी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. खिचडी तर सर्वांना आवडते, म्हणजे नाश्त्यासाठी सुद्धा आपण बनवू शकतो. तर ही खिचडी जी आहे ती या पद्धतीने जर बनवली तर अतिशय मोकळी सुटसुटीत होईल, त्याचबरोबर मऊ लुसलुशीत सुद्धा होईल. चला तर मग ती कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये हा साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला सुरुवातीला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. एक ते दोन पाण्याने आपल्याला तो धुवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आता याच्यातील जे पाणी आहे ते आपण काढून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. पाणी घालताना साबुदाण्यामध्ये थोडंसं आपल्याला वरती पाणी ठेवायचं आहे आणि हा साबुदाणा आता साधारणतः चार ते पाच तास किंवा कमीत कमी तीन तास तरी आपण हा भिजत ठेवणार आहोत. व्हिडिओमध्ये पाहू शकता आपल्याला एवढं पाणी जे आहे ते साबुदाण्याच्या वरती ठेवायचं आहे. आता तीन तास मी भिजत ठेवला होता. तीन तासानंतर आपला हा साबुदाणा जो आहे तो आपण पाहूयात. तर पाहू शकता हातावरती अशा पद्धतीने जर आपण चुरगळला तर अतिशय पूर्णपणे तो मऊ होतोय, स्मॅश होतोय, म्हणजे आपला परफेक्ट भिजलेला आहे. आता खिचडी बनवण्यासाठी आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे आपण तूप घातलेलं आहे. खिचडी बनवताना खिचडीमुळे बऱ्याच जणांना त्रास होतो खाल्ल्यानंतर, त्यासाठी पचनाचे त्रास होतात, त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे, म्हणजे तो त्रास होत नाही. आता आपण बटाटे जे आहेत ते अशा पद्धतीने अगदी लहान लहान तुकड्यामध्ये साल काढून कट केलेले आहेत आणि ते तुपामध्ये आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. पाणी टाकायचं नाही, फक्त तुपामध्ये आपण ते परतवून घेणार आहोत. आता हे बटाटे जे आहेत ते पटकन परतण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून आपण पुन्हा हे हलवून घ्यायचं आहे. सर्व मीठ व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर हे झाकण आपल्याला साधारणतः बटाटे जे आहेत ते छान असे मऊ होईपर्यंत आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. मध्यंतरी एक दोन वेळेला आपल्याला ते चेकसुद्धा करायचं आहे, एकदा हलवून घ्यायचं आहे. आता आपण हे झाकण काढून पाहूयात की बटाटे छान असे मऊ झाले आहेत की नाही ते चेक करूयात, कारण मध्यंतरी मी सुद्धा एक दोन वेळा चेक केलं होतं. तर आता पाहू शकता हे बटाटे जे आहेत ते छान असे तुटत आहेत, म्हणजे मऊ झालेले आहेत. आता बटाटे जे आहेत ते आपण एका बाजूला करूयात आणि एका साईडला आपण जी हिरवी मिरची आहे ती बारीक अशी वाटून घेतली आहे मिक्सरला, ती टाकलेली आहे आणि त्याच्यावर थोडंसं पुन्हा अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरचीसुद्धा मस्त अशी परतवून घ्यायची आहे. हलकीशी परतल्यानंतर आपण सर्व मिरची जी आहे ती या बटाट्यांमध्ये मिक्स करणार आहोत आणि त्यानंतर आपण हे साधारणतः अर्धा मिनिट असं परतवून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतलेलं आहे. आता आपण जो साबुदाणा भिजवलेला आहे तो आपल्याला सुट्टा करून याच्यामध्ये घालायचा आहे, मोकळा करून घालायचा आहे. तर पाहू शकता अगदी एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे आणि मऊसुद्धा भिजलेला आहे. या पद्धतीने जर साबुदाणा भिजला तर आपली जी खिचडी आहे ती सुद्धा अगदी सुटसुटीत होते आणि त्याचबरोबर मऊ लुसलुशीतसुद्धा होते. तर त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं आपल्याला याच्यामध्ये कूट घालायचं आहे आणि छान असं हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी सर्व एकत्र झालेलं आहे. आता आपण बटाटे शिजताना थोडंसं याच्यामध्ये मीठ घातलं होतं, परंतु आता आपल्याला साबुदाण्यासाठी याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. म्हणजे पहिलं मीठ घातलेलं लक्षात ठेवूनच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे आता मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला साधारणतः प्रत्येक एक मिनिटाला हे आपण हलवून घेणार आहोत. म्हणजे मध्यंतरी मी हे दोन तीन वेळा छान असं हलवून घेतलं होतं आणि नंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. म्हणजे अगदी आपली मऊ लुसलुशीत अशी खिचडी तयार होते. आता आपल्याला खिचडी जी आहे ते तयार झाल्याच्यानंतर आपल्याला ती साबुदाणा जो आहे तो ट्रान्सपरंट दिसतो आणि ट्रान्सपरंट दिसला की म्हणायचं आपली जी खिचडी आहे ती तयार झालेली आहे. आता आणखी मी एकदा याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आता पाहू शकता फरक, आपला जो रंग आहे तो बदललेला दिसत आहे. म्हणजेच आता आपला साबुदाणा जो आहे तो पांढरा न दिसता आपला ट्रान्सपरंट दिसत आहे. म्हणजे आपली खिचडी जी आहे ती तयार झाली आहे असं समजायचं. आणि हाताने सुद्धा आपण ते चेक करू शकतो. अगदी आपल्याला मऊ लुसलुशीत असा साबुदाणा हाताला सुद्धा लागतो. पाहू शकता अगदी मस्त असा आपला साबुदाणा मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि एक एक दाणा वेगळा सुद्धा झालेला आहे. आता ही खिचडी तयार आहे. आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूयात. तर पाहू शकता अगदी सुटसुटीत अशी ही आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. अजिबात सुद्धा चिकटसर झालेली नाही आणि त्याचबरोबर मऊ लुसलुशीत सुद्धा झालेली आहे. अगदी कोणीही सहज खाऊ शकतं एवढी छान आपली मऊ लुसलुशीत आणि सुट्टी खिचडी ही तयार झालेली आहे. लहान मुलांना तर खूप आवडते. नाश्त्याला सुद्धा आपण ही कधी कधी त्यांना बनवून देऊ शकतो. आणि त्याचबरोबर खिचडी म्हणली तर हिरव्या मिरच्या ह्या तळलेल्या आल्यात आणि वरतून मस्त असे खरपूस तळलेले शेंगदाणे आणि त्यासोबत दही असा बेत असेल तर उपवास कमी आणि नाश्ताच भरपूर किंवा हेच बेत जर असेल तर सर्वांनाच आवडतो. तर अशा पद्धतीची खिचडी तुमचीसुद्धा होईल, त्यासाठी ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.